हाय एव्हरीवन, तर बघा ही आहे माझी फेवरेट फेवरेट प्लेस म्हणजे माझं टॅरेस. तर टॅरेसवर टाकी भरली आणि एवढं पाणी पाणी झालं तरी पण मी टॅरेसवर थांबले. ही आहे बघा माझी पुतणी. तर चुलत्यानी नवीन गाडी आणली तर सारखं गाडीवरच बसती आणि बाहेरच असती बघा. स्कूलला सुट्टी मारली आणि होती घरी. मग लगेच दुपारच्या वेळेसच मी ब्लॉग तर स्टार्ट केलेला आणि माझं पिल्लू शाळेतून आलेलं आणि पार्सल काय आलं ना तिला कधी खोललं आणि कधी काय होतं असं. पण हे आहोनी मागवलं होतं बघा फेशियल बॉडी स्क्रब. तर फेस बॉडी स्क्रब मग लगेच सगळेजण आले होते मला मग शाळेतून कामावरून मग अशी मस्त घरी आलं ना सगळ्यांना नाश्ता लागतो, मग त्यांच्यासाठी असं फास्ट फास्ट भेळचा नाश्ता. आणि मी आता पण पार्लेजीच बिस्किट खाते, मला पार्लेजी बिस्किटच आवडतं नाही का. भूक लागायला लागली मग मस्त असं पोटा पाण्याची पूजा केली आणि मग लागले संध्याकाळच्या स्वयंपाकाला. मग संध्याकाळी डाळ भात नाही असले की पोरं जेवत नाही, मग कंपल्सरी संध्याकाळी डाळ भात लागतो म्हणजे लागतोच. मग लगेच घेतली डाळ लावायला, डाळ वगैरे स्वच्छ धुवून असं मस्त कुकर आणि एक साईडला भात घातला आणि मग घेतले लगेच हे साफ करायला, सगळा पसारा आवरायला. खाऊन सगळे जातात, मग बाहेर सगळं आवरायला लागतं बायकांना आहे ना, मग सगळं बघूनच सगळं असतं. मग हे सगळं वगैरे आवरून घेतलं, सगळं राडाच खाऊन बघा अर्धं खालीच होतं. मग हे सगळं आवरलं आणि मग लगेच भाजी कट करायला घेतली. संध्याकाळची भाजीला काय करावं काय करावं. मग फ्री फ्रीजमध्ये होत्या दोन चार शिमला मिरची, मग पोरांसोबत बोलत बोलत अशी मस्त शिमला मिरची कट करून घेतली. आणि फास्ट फास्ट इकडं आपला भात शिजलेला, इकडं मस्त असं वरण एकच नंबर असं वरण केलं होतं आणि शेंगदाण्याची चटणी, चवीला चटण्या लागतात मला जास्त. मग इकडं मस्त अशी शिमला मिरचीची भाजी केली होती आणि भाकरी एक होती. मग म्हटलं कशाला बनवायची भाकरी नाही का, मला तर भेळ खाल्ली होती तर भूक नव्हती म्हणून आहोंसाठी भाकर होती. तर चला असं.